जालन्यामध्ये भाजप प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न, निवडणुकीत कामांच्या दिल्या सूचना. जालन्यात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. जालना महानगरपालिकेत भाजप स्वबळावर निवडणूक लढवत आहे. यावेळी महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी निवडणुकांचं काम कशा पद्धतीने करायचं यासाठी चव्हाण यांनी पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्यासह वरिष्ठ नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती.
ते आपल्याला आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांच्याबरोबर आज बैठक घेण्यात आली आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व संघटनात्मक पदाधिकाऱ्यांनी प्रभागनिहाय कसं काम करावं या संदर्भातल्या सर्व सूचना ज्या आहेत त्या सूचना या आज करण्यात आल्या आणि मला खात्री आहे की जालना महानगरचा येणाऱ्या काळामध्ये या महानगरपालिकेमध्ये महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसेल हा विश्वास कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मला दिला.
तुमच्या वक्तव्याचा विरोधकांनी अ, समाचार घेतलाय. भरपूर अ, मो- मोठी टीका विरोधकांनी.
मी आज जालन्यामध्ये आलो आहे. मी लातूरमध्ये ज्यावेळेला होतो तेव्हा लातूरसाठी बोललो, परंतु सकाळी या संदर्भामध्ये जे काही बोलायला पाहिजे होतं ते ऑलरेडी मी माध्यमांना सांगितलेलं आहे. धन्यवाद.
सर, हिंदी में बताइए, आज आप जालना आए थे.
धन्यवाद.
हिंदी, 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 हिंदी.
चलो चलो.